गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे कडी. पावसात भिजल्यानं मनूला थोडी सर्दी झाली होती. त्यामुळे संध्याकाळ झाली तरी त्या दिवशी अजून ती झोपूनच होती. मनू, उठ राजा, आता दिवे लागण्याची वेळ झालीय. आजीनं स्वयंपाकघरातून आवाज दिला. हो आजी, आले, असं म्हणत सुरसुर नाक ओढत मनू 5-10 मिनिटांनी बाहेर आली आणि म्हणाली, आजी, तू नेहमी करतेस ती कढी कर ना गरम गरम, आज मी चांगली वाटी भरून पीन. हो करते ना, मस्त भरपूर लसणाची फोडणी देते तिला, म्हणजे तुझी सर्दी कशी लगेच पळून जाईल बघ. पण एक दुरुस्ती आहे बरं का मन्या. दुरुस्ती? कडीत कसली दुरुस्ती आजी? नाक वर ओढत मनून विचारलं. ती कढी नसते बाळा, कढी असते. एकाच अक्षराचा फरक आहे, पण त्याचा अर्थ त्यामुळे पूर्णपणे बदलतो बरं का. तो कसा काय? तू म्हणतेस ती ताकाची कढी, पण तू म्हणताना कडी म्हणतेस आणि या कडीचा अर्थ वेगळा होतो. अच्छा, म्हणजे ढ चा ड झाला तर? म्हणून चूक लक्षात येताच विचारलं. अगदी बरोबर. आणि ही कडी ही तुझ्या चांगल्या माहितीचीच आहे, तू लावतेस ना दररोज? आजीनं तिलाच ओळखायला सांगितलं. मी लावते? कधी बरं आणि कशी? मनू, दाराची कडी लावली आहेस का बघून ये ग, नसेल लावली तर लावून ये. अगं झोपताना रोज कोण सांगतं असं तुला? अरे हो की, आजोबा दररोज सांगतात मला असं. म्हणजे ती दाराची कडी. हो, दार बंद करायची लोखंडी साखळी म्हणजे कडी. बघ तू काय प्यायला मागत होतीस ते, आजीनं हसतच विचारलं. हो ग, एका अक्षरानं किती फरक पडतो ना आजी. इतकंच नाही तर कडी म्हणजे रीत, चाल असाही अर्थ होतो बरं का. अरेच्चा, हे नवीनच आहे मला. नवीन नसतं ग, माहीत नसतं इतकंच. आणि वर आपल्या घराचं छत बघ, ते स्लॅबचं नाहीये. हो, लाकडी फळ्यांचं आहे, वर बघत मनून सांगितलं. त्यालाही कडी म्हणतात बरं का. आणि अजून एक कडी संबंधी वाक्प्रचार आहे, कडी करणे. आता ती कशी करायची आजी? अगं ही करायची म्हणजे दुसऱ्यावर मात करायची. म्हणजे बघ हं, बुद्धिबळाच्या डावात मनून आजोबांवर कडी केली. आजीनं उदाहरण देऊन समजावून सांगितलं. येस, आता नाही चुकणार मी. मला कढी प्यायची आहे आणि झोपताना कडी लावायची आहे. बरोबर आहे ना आजी? अगदी बरोबर. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.